आजचा हा धाबा स्टाईल अंडा मसाला बनवण्यासाठी मी कुठल्याही प्रकारचे मसाले भाजले नाहीत, कांदा भाजला नाही किंवा सुकं खोबरंसुद्धा भाजले नाही. यासाठी वाटण करण्याची कटकटसुद्धा नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये हा अंडा मसाला अगदी धाबा स्टाईल बनवून तयार होतो. एकदा जर तुम्ही चाखाल ना तर वारंवार तुमची बनवून खाण्याची इच्छा होईल. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक शेअर नक्की करा. अशाच रेसिपी बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. सुरुवात करूया. तर यासाठी आपल्याला फक्त 2 कांदे आणि टोमॅटो लागणार आहे. तर हा कांदा आपण ना चॉप करून घेऊया. यासाठी आपल्याला कांदा जो आहे मिक्सरला वाटण्याची अजिबात गरज नाही. चॉपरमध्ये चॉप करायचा, त्यामुळे ग्रेव्हीला टेक्स्चर फारच छान येतं. घरगुती अंडा मसाल्याला अगदी धाब्यावरच्या सारखंच बनवायचं असेल ना तर चॉपरमध्येच कांदा चॉप करून घ्यायचा, मिक्सरला फिरवायचा नाही. आपण नेहमीची जी अंडाकरी बनवतो किंवा अंडा मसाला बनवतो त्यासाठी आपण कांदा भाजून घेतो आणि नंतर बारीक असा वाटून घेतो. तसं न करता तुम्ही चॉपरमध्ये जर चॉप कराल ना तर भाजीला टेक्स्चर अगदी धाब्यावर जशा भाज्या मिळतात ना तसंच येतं. कारण आपण घरची जी भाजी बनवतो ना त्याचं टेक्स्चर अगदी चिकट असं येतं. तर तशी ग्रेव्ही न बनवता जर तुम्ही अशी दाणेदार ग्रेव्ही बनवाल ना तर चव फारच छान लागते आणि दिसायलाही अगदी धाबा स्टाईल भाजी दिसते. तर इथे मी कांदा थोडा रफली चॉप करून घेतलेला होता आणि नंतर चॉपरमध्ये मी चॉप करून घेते आहे. आता कांद्याचं टेक्स्चर मी तुम्हाला दाखवते. असा कांदा चॉपरमध्येच चॉप केला जातो. सुरीनी करायला जाल तर एवढा बारीक चॉप केला जाणार नाही आणि मिक्सरला जर कराल तर याचं पाणी सुटायला लागतं आणि याची प्युरीच तयार होते, जी आपल्याला अजिबात नको आहे. त्याच पद्धतीने आपल्याला टोमॅटोसुद्धा चॉप करून घ्यायचे आहे. पण तुमच्याकडे चॉपरची सोय नसेल ना तर तुम्ही मिक्सरला अगदी जाडसर असा फिरवून घ्या, पण खूप जास्त पेस्ट तयार करायची नाही. तर टोमॅटो बघू शकता, यामध्ये चंक्ससुद्धा उरलेले आहेत. तर असंच टेक्स्चर आपल्याला हवं आहे. तर इथे आपली कांदा आणि टोमॅटो दोन्ही चॉप करून तयार झालेले आहे. आता लसूण आल्याची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी 1 इंच आलं घेतलेलं आहे. आलं सोलून घ्यायचं आणि याचे काप करून घ्यायचे. मिक्सरला हे काप घालूया. आता इथे मी ताजी कोथिंबीर घालते आहे. मूठभर पालकची पत्ती स्वच्छ धुवून घालायची, फक्त पत्ती घालायची, देठ अजिबात घालायची नाही. एक गाठा लसूण सोलून घालायचा आहे. अंडाकरीला लसूण जास्त घातला की चव छान येते. तर आता ही अंडाकरी असल्यामुळे यामध्ये पालकचा वापर नक्की करा, कारण अंडी ही उष्ण असतात. ती उष्णता कमी करण्यासाठी त्याचबरोबर ग्रेव्हीला टेक्स्चर येण्यासाठी पालकचा वापर नक्की करायचा. तर ही ट्रिक तुम्ही केव्हाही अंडाकरी बनवत असताना लक्षात ठेवायची आहे. तर आता अंडी उकळण्यासाठी मी कढईमध्ये जवळपास 1 लिटर पाणी घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आणि नंतर अंडी उकडायला घालायची. सध्या मी गॅस सुरू केलेला नाही आहे. अंडी घातल्यानंतर आपण गॅस सुरू करूया. ही अंडाकरी मी 6 लोकांसाठी बनवते आहे, त्यासाठी मी 12 अंडी उकडून घेणार आहे. आणि पाण्यामध्ये मीठ नक्की घालायचं, यामुळे अंड्याची जी टरफल असतात ना ती सहज सुटून येतात, अंड्याला चिकटून बसत नाही. 15 ते 20 मिनिटांसाठी अंडी उकडून घेऊया.
या अंडा करीला अगदी धाबा स्टाईल चव देण्यासाठी मी माऊली स्पेशल काळा मसाला आणि माऊली स्पेशल गरम मसाला वापरणार आहे. हे मसाले आता नवीन पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा वर मी व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सॲप नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सॲप करून हे मसाले ऑर्डर करता येईल. ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी www.maulimasale.com या वेबसाईटवरून तुम्ही ऑनलाईन हे मसाले ऑर्डर करू शकता. तर इथे मी अर्धा कप ताजं डेअरीचं दही घेतलेलं आहे. आंबट असलेलं दही घेऊ नका. यामध्ये 3 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा धनेपूड घालायचं आणि माऊली स्पेशल हा काळा मसाला घालायचा. कुठल्याही भाजीला जर तुम्हाला अगदी गावरान चव द्यायची असेल, धाबा स्टाईल चव द्यायची असेल, स्मोकी फ्लेवर द्यायचा असेल तर माऊली स्पेशल हा काळा मसाला आणि गरम मसाला घालून कुठलीही व्हेज भाजी किंवा नॉनव्हेज तुम्ही तयार करून बघा, नेहमीपेक्षा अगदी वेगळी चव तुम्हाला चाखायला मिळेल. तर इथे मी 1 चमचा माऊली स्पेशल काळा मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि हे मसाले आपण आता या दह्यामध्ये व्यवस्थित फेटून घेऊया. इथे एक टिप नक्की लक्षात ठेवायची, दही वापरत असताना आंबट दही अजिबात वापरायचं नाही. डेअरीचं जे ताजं क्रीमी दही असतं ना तेच वापरायचं. अंडा करीला क्रीमी चव देण्यासाठी 1 टेबलस्पून मगजबी गरम पाण्यामध्ये भिजत घालायची. 10 ते 12 काजूसुद्धा गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे. यामध्ये अर्धा कप एवढं दही घालायचं आहे, ताजं दही घालायचं आणि मिक्सरला फिरवून पेस्ट करून घ्यायची. आपण यासोबत नान बनवतो आहे, त्यासाठी मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं, 1 चमचा साखर घालायची. सर्व नीट मिसळून झाल्यानंतर मध्यभागी एक विहीर तयार करायची आणि यामध्ये आता दही घालायचं आहे. ताजं क्रीमी असलेलं दही घालायचं आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा. आता हा सोडा आपल्याला ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर ईस्ट असेल ना तर ईस्टचा वापरसुद्धा तुम्ही इथे करू शकता. तर आता इथे सोडा तुम्ही बघू शकता ॲक्टिवेट झालेला आहे. या दह्यामध्येच आपण मैदा मळून घेऊया. हॉटेल आणि रेस्टॉरंटला बरेच वेळा सोड्याचा वापर न करता ईस्टचा वापर केला जातो आणि ईस्टपासून बनवलेली जी नान असते ना ती चवीला सोड्यापासून बनवलेल्या नानपेक्षा जास्त चविष्ट लागते. तुमच्याकडे ईस्ट असेल तर त्याचाही वापर नक्की करा, छान चव येते. मैदा मळून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा. तोवर आपण बाकी तयारी करूया. अंडी बघू शकता याला क्रॅक्स जायला लागलेले आहे. गरम पाण्यातून काढायची, गार पाण्यामध्ये घालून नंतर सोलून घ्यायची. कढईमध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम झालं की जिरे घालायचं आणि कांदा घालायचा आहे. कांदा तांबूस रंगावर परतून घ्यायचा. गॅस मी मोठ्या आचेवरच ठेवलेला आहे, कारण कांदा लाल व्हायला बराच वेळ लागतो, म्हणून सुरुवातीला हाय फ्लेमवरच कांदा परतून घ्यायचा. आता यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घालते आहे आणि अर्धा चमचा हळद घालते आहे. तवंग छान यावा म्हणून मी यावेळी लाल तिखट आणि हळद घातलेली आहे. आपण दह्यामध्ये सुद्धा लाल तिखट आणि हळद घातलेली होती, पण फोडणीमध्ये तेलामध्ये जेव्हा आपण लाल तिखट आणि हळद घालतो ना त्यामुळे ग्रेव्हीला रंग फार छान येतो आणि चवही छान येते, कारण यावेळी जे हळद आणि तिखट आहे ना छान भाजलं जातं.
आता यामध्ये आपल्याला टोमॅटोची जी पेस्ट आहे ना ती घालायची आहे, म्हणजे चॉप केलेला टोमॅटो घालायचा आहे. हा सुद्धा आपण परतून घेऊया. टोमॅटोचा कच्चेपणा जोवर निघून जात नाही तोवर टोमॅटो व्यवस्थित शिजवायचा. टोमॅटोमध्ये आंबटपणा जर राहिला, कच्चेपणा जर राहिला ना तर ग्रेव्हीची चव पूर्णपणे बिघडून जाते. टोमॅटो लवकर शिजावा यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे भाजीला आपल्याला जेवढं मीठ लागतं ना तेवढं याच वेळी घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर शिजला सुद्धा जातो आणि मीठ मुरल्यामुळे ग्रेव्हीला चव छान येते. आता झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटांसाठी मध्ये मध्ये परतत राहून आपल्याला कांदा आणि टोमॅटो शिजवून घ्यायचे आहे. तर आता इथे बरेच जण काय करतात, कांदा परतून झाल्यानंतर वातळ व्हायला लागतो म्हणून सुरुवातीला पाणी घालतात, कांदा मॅश करून नंतर टोमॅटो प्युरी घालतात. पण असं करण्याची काहीच गरज नाही. तुम्ही डायरेक्टली टोमॅटो प्युरी जरी घातली ना तरी कांदा व्यवस्थित मॅश होतो, कारण टोमॅटोमध्ये भरपूर पाणी असतं. आता यामध्ये मगजबी आणि काजूची जी पेस्ट आपण केलेली होती ती घालायची. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि ही पेस्ट कडेने तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. पेस्ट घातल्यानंतर गोडे गोडे झालेले तुम्हाला दिसतील तर ते चमच्याने असे फोडून घ्यायचे. पाणी घातल्यानंतर हे गोळे जे आहेत ना पूर्णपणे विरघळून जातात आणि छान टेक्स्चर असलेली ग्रेव्ही आपल्याला मिळते. पण सुरुवातीला कडेने तेल सुटेपर्यंत हे परतायचं आहे. तर पनीर बनवण्यासाठी दूध जेव्हा आपण फाडतो ना तेव्हा जसं टेक्स्चर आपल्याला दिसतं तसं टेक्स्चर येईपर्यंत हे परतायचं आहे. यामध्ये गरम पाणी घालायचं आणि आता तुम्ही ग्रेव्हीचं टेक्स्चर बघू शकता, एकसंध झालेलं आहे, कुठेही गोळे गोळे दिसत नाही आहे. यामध्ये आता मसाला घालून जी दह्याची पेस्ट आपण तयार केलेली होती ती घालायची आहे आणि ही पेस्ट घालत असताना गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा किंवा गॅस बंद केला तरीही चालणार आहे. गरम ग्रेव्हीमध्ये दही जर घालाल ना तर दही फुटून जाऊ शकतं, म्हणून एकतर गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि घातल्याबरोबर लगेच याला उकळी येईपर्यंत एकसारखं फेटत राहायचं आहे, म्हणजे दही फुटत नाही. दही जर फुटलं तर ग्रेव्हीचं टेक्स्चरही बिघडतं आणि चवही बिघडते. तर ज्या प्लेटमध्ये आपण मसाले तयार करून घेतलेले होते त्यामध्ये थोडं गरम पाणी घालून मी ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे. लसूण, आलं, पालक याची जी पेस्ट आपण तयार केलेली होती ना ती 2 ते 3 चमचे मी घालते आहे. पेस्ट मला जरा थोडी जास्त वाटत होती प्रमाणाने म्हणून मी 2 ते 3 चमचे घातलेली आहे. तुम्ही संपूर्ण पेस्ट घालू शकता. आता यामध्ये आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मिसळून घ्यायचं आहे. तर या ग्रेव्हीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. तुम्ही या ग्रेव्हीमध्ये पनीरच्या सुद्धा भाज्या तयार करू शकता किंवा नॉनव्हेज तयार करायचं असेल ना तर ही ग्रेव्ही वापरून तुम्ही तयार करू शकता. अगदी धाबा स्टाईल चव भाजीला येते. आता कडेने तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही आपण शिजवून घेऊया. इकडे आपल्याला अंडी फ्राय करून घ्यायची आहे, त्यासाठी मी पॅनमध्ये थोडं तेल घातलेलं आहे. आणि आता इथे जी अंडी आपण उकडून घेतलेली होती ना त्यातली सुरुवातीला काही अंडी मी फ्राय करून घेणार आहे आणि काही अंडी मी फ्राय न करता घालणार आहे. तुम्हाला फ्राय केलेली अंडी आवडत नसेल तर तुम्ही फ्राय न करता सुद्धा घालू शकता. माझ्या घरी बरेच जणांना फ्राय न करता अंडी आवडतात म्हणून मी काही अंडी तशीच बाजूला वेगळी ठेवलेली आहे. आणि अंडी टोचून नक्की घ्यायची, कारण फ्राय करत असताना बरेच वेळा अंडी फुटतात. आणि टोचून घेतल्याचा अजून एक फायदा असा होतो की आपण मसाल्यामध्ये जेव्हा अंडी घालतो ना तेव्हा मसाला जो आहे तो अंड्याच्या आतपर्यंत छान मुरतो आणि अंडी बेचव लागत नाही. म्हणून अंडी सुरुवातीला टोचून नक्की घ्यायची आणि फ्राय करत असताना तर नक्की टोचून घ्यायची, नाहीतर अंडी जी आहे ना ती 100% फुटल्याशिवाय राहत नाही.
तर आता इथे मी हळद आणि तिखट घालून अंडी फ्राय करून घेतलेली आहे. ग्रेव्ही जी आहे ती सुद्धा तयार झालेली आहे. बघू शकता छान कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. आता फ्राय केलेली अंडी आपल्याला या ग्रेव्हीमध्ये घालायची आहे आणि नीट मिसळून घ्यायची. अशी अंडाकरी तुम्ही आजपर्यंत कधीच चाखली नसेल, एवढी चविष्ट ही अंडाकरी आहे. नक्की ट्राय करा. तर आता नान बनवण्यासाठी जो मैदा आपण मळून ठेवलेला होता तो परत एकदा मी मळून घेते आहे. तर आता नान बनवण्यासाठी आपल्याला अगदी छोटी गोळी घ्यायची आहे, म्हणजे चपाती बनवण्यासाठी जी गोळी घेतो ना त्यापेक्षा कमी घ्यायची आहे, कारण नान आपल्याला पातळच लाटायची आहे. ही नान जेव्हा आपण शिजवतो ना तेव्हा ही फुलून साईजनी दुप्पट होते, कारण यामध्ये आपण सोडा घातलेला आहे. त्यामुळे सुरुवातीला पातळच लाटून घ्यायची आणि गोळीसुद्धा अगदी छोटीच घ्यायची आहे. यावर मी थोडी कोथिंबीर घालून लाटून घेते आहे. तुम्हाला कलौंजी घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आणि गरम तव्यावर ही नान घालायची. यावर वरून मी थोडी हळद आणि तिखट घालते आहे. घालणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. एक चमचा तेल घालायचा किंवा बटरसुद्धा घालू शकता. आणि पाण्याचा एक फुलवा मारायचा, म्हणजे नान जी आहे ना ती वातड होत नाही, छान मऊसूत होते. आणि लगेच झाकण ठेवायचं, गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचं आणि आता पलटवून घ्यायचे आहे. तुम्ही दोन्ही बाजूनी बटर लावून सुद्धा ही नान शेकून घेऊ शकता किंवा डायरेक्ट फ्लेमवर सुद्धा शेकून घेता येईल. ही नान बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आहे. आणि हळद तिखट घातल्यामुळे नानला चवही छान येते आणि दिसायलाही फारच छान दिसते. नान बनवून तयार झालेली आहे. या अंडाकरीबरोबर ही गरमागरम नान फारच छान लागते किंवा तुम्ही याबरोबर जिरा राईससुद्धा बनवू शकता. तर इथे धाब्यावर मिळतो त्यापेक्षाही चविष्ट अंडा मसाला बनवून तयार झालेला आहे. तुम्ही याआधी बरेच वेळा धाब्यावर अंडा मसाला चाखला असेल, घरीसुद्धा बनवला असेल, पण या चवीचा कधीच चाखला नसेल, ही माझी गॅरंटी आहे. तुम्ही एकदा माऊली स्पेशल काळा मसाला घालून हा अंडा मसाला बनवून बघा, आयुष्यभर विसरणार नाही एवढा चविष्ट हा अंडा मसाला तयार होतो. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आवडली असेल तर शेअरसुद्धा नक्की करा आणि अशाच रेसिपी पुढेही बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर फेसबुकला माझे पेज आहे, त्या पेजलासुद्धा फॉलो नक्की करा, कारण अशाच नवनवीन रेसिपी मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते. लवकरच भेट होणार आहे अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.